विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या या नवीन एका जाहिरातीच्या व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण mahagenco अंतर्गत जे काही बी एस सी केमिस्टवाले विद्यार्थी होते त्यांच्यासाठी जे आपण एक सुवर्णसंधीच्या जाहिरातीबद्दल माहिती सांगितली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे जे काही विद्यार्थी बी कॉम झालेला असेल त्यांचा आणि ते जर नोकरीच्या शोधामध्ये असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो, ही जी जाहिरात आहे जी की महाट्रान्स ट्रान्सको म्हणजेच काय महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादितमार्फत देण्यात आलेली आहे, जे की सरळ सेवा ही जाहिरात आहे. यामधलं पद पाहून घ्या, जे काही निम्नस्तर लिपिक पद आहे, वित्त व लेखाचं हे पद आहे जे की भरलं जाणारं आहे. तर या ठिकाणी पाहून घ्या नेमकं काय म्हटलं आहे जाहिरातीमध्ये. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित या कंपनीच्या अंतर्गत एकूण सात परिमंडल कार्यालय आहेत, ज्यामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, कराड, पुणे, वाशी व राज्यभार प्रेषण केंद्र ऐरोली हे कार्यालय आहे. तर त्यापैकी सात परिमंडल कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात वेळ वेगवेगळी मंडले कार्यालय आहेत. त्या त्या मंडल कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या वेतनगट तीन मधील मंडलस्तरीय सेवा ज्येष्ठतेतील निम्नस्तर लिपिक वित्त लेखा वित्त व लेखाचे रिक्त पदे एकत्रित करून अनुशेषाप्रमाणे सरळ सेवेद्वारे भरण्याकरिता अर्हता पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यातील अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात येत आहे. तर जे काही हे पद आहेत या ठिकाणी जे जे रिक्त पद आहेत त्यासाठी जे आहे थोडक्यामध्ये ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. तर पोस्टचं नाव काय आहे, निम्नस्तर लिपिक वित्त व लेखाची पोस्ट आहे. तर या ठिकाणी जागा खूप भरपूर आहेत, प्रत्येक कॅटेगरीला या ठिकाणी जागा आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे काही एकूण पदे आहेत भरावायची टोटली जे की दोनशे साठ पदांकरताची ही सरळ सेवा जाहिरात आहे. तर यासाठी फक्त मी तुम्हाला सांगतो जे काही बी कॉमचे विद-, विद्यार्थी आहेत तेच फक्त यासाठी अर्ज करू शकतात. बाकी इतर कोणतेही जे काही क्वालिफिकेशनचे स्टुडंट असतील ते या ठिकाणी फुलफिल होणारे नाहीत. फक्त ज्यांचं बी कॉम वगैरे कंप्लीट झालेलं आहे तेच या ठिकाणी अर्ज करू शकतील. तर या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे या ठिकाणी, तर वेतन श्रेणी पाहून घ्या काय म्हटलेलं आहे, चौतीस हजार पाच, अ, पाचशे पंचवीस पासूनचे आहे थोडक्यामध्ये शहाऐंशी हजार, अ, आठशे, अ, पासष्ट पर्यंत जे आहे थोडक्यात वेतन श्रेणी तुम्हाला या ठिकाणी मिळणारी आहे. तर चौतीस हजार ही स्टार्टिंग असेल आणि शहाऐंशी हजार ही शेवटची तुम्हाला असणारी आहे. त्यासोबतच मूळ वेतनाव्यतिरिक्त महागाई भत्ते, घरभाडे भत्ते वगैरे भत्ते जे काही कंपनीचा नियम राहील त्यानुसार तुम्हाला मिळणार असेल. तर, अ, शैक्षणिक अर्हतेमध्ये जे काही वाणिज्य शाखेची पदवी म्हणजेच बी कॉम आणि M S C I T परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि अनुभव जो आहे थोडक्यात निरंकक म्हणजे की तेवढं आवश्यकता नाही आहे. तर वाणिज्य फक्त बी कॉमवाले या ठिकाणी ड-, फ्रेशर देखील ऑनलाईन अर्ज करू शकतात. आणि जे शैक्षणिक पात्रता आहे जे की तीन मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जे की परिपूर्ण असणं आवश्यक आहे. आणि वयोमर्यादामध्ये देखील म्हटलं आहे त्यांनी कमीत कमी अठरा वर्ष जे की जास्तीत जास्त अडतीस वर्ष असावे. थोडक्यामध्ये तीन चार दोन हजार पंचवीस रोजी उमेदवाराचे किमान वय अठरा वर्ष व कमाल वय अडतीस वर्ष असावे असे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि जे काही शासनाचे आपले एज रिलॅक्सेशनचे नियम आहेत ते या ठिकाणी फुलफिल असणारे आहेत, म्हणजेच की ते या ठिकाणी ॲप्लिकेबल थोडक्यामध्ये असणारे असतील. तर बरेच विद्यार्थी जे आहेत थोडक्यामध्ये आता याचा स्टडी मटेरियल किंवा क्रॅश कोर्स संदर्भात आपल्याला मेसेज करतील, तर त्यासाठी आपण लवकर तुम्हाला या पदभरतीच्या जे काही बी कॉममधून विद्यार्थी असतील, जे प्रिपरेशन करत असतील त्यांच्यासाठी स्टडी मटेरियल आपण लवकरच जे आहे ते उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. जे की तुमच्या आपल्या सेलरला तुम्ही मेसेज करून ठेवा, ते तुम्हाला संपूर्ण त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन देतील. थोडक्यामध्ये पाहू आपण पुढील आता जे काही परीक्षा पॅटर्न किंवा एक्झाम पॅटर्न आहे थोडक्यामध्ये कसं आहे, तर या ठिकाणी पाहून घ्या विषय, उपविषय आणि प्रश्नसंख्या, गुण आणि परीक्षेचा कालावधी. तर यामध्ये वित्त व लेखा, लेखा परीक्षण विषयाचे जे काही प्रोफेशनल नॉलेज आहे ते पन्नास प्रश्न एकशे दहा गुणासाठी असणारे आहेत. आणि जे बाकी जे आहेत सामान्य अभियोग्यतामध्ये जनरल ॲप्टिट्यूड, जे काही रिझनिंग किंवा संख्यातिक अभियोग्यता आणि मराठी भाषा हे जे थोडक्यात चाळीस वीस वीसचं असणारं आहे. असे मिळून जे आहे थोडक्यामध्ये ऐंशी प्लस चाळीस जे की थोडक्यात दीडशे प्रश्नांची सॉरी दीडशे गुणांची तुमची परीक्षा होणारी आहे आणि एकशे तीस या ठिकाणी तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये असणारे आहेत. व यासाठी तुम्हाला थोडक्यामध्ये वन फोरची निगेटिव्ह मार्किंग देखील या ठिकाणी असणारी आहे. या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेलं आहे वन फोरची निगेटिव्ह मार्किंग. तर विद्यार्थी मित्रांनो, याची जी आहे अजूनही ऑनलाईन अर्जाची लिंक उपलब्ध झालेली नाही आहे. जसं उपलब्ध होईल आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला अवेलेबल करून देऊ. त्यामुळे तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन नसाल तर लगेच तुम्ही जॉईन करून घ्या. जर तुमचं बी कॉम झालेलं असेल आणि तुम्ही नोकरीच्या शोधामध्ये असाल तर ही तुमच्याकडे एक सुवर्ण संधी उपलब्ध झालेली आहे. तर ज्यांना ज्यांना यासाठी अर्ज करायचे असेल त्यांनी लगेच आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. लिंक जे आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहे आणि याचे लेक्चर जे आहे ते लवकरात लवकर आपण जे आहे आपल्या चॅनलवर सुरू करण्याचा आपण प्रयत्न करू. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करून आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या व व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.